तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर संजय गांधी निराधार योजनेचं सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं जे पेन्शन आहे ते लाभार्थ्यांना आता जमा होणार आहे. कारण या पेन्शनसाठीचं जे अर्थसहाय्य आहे ते वितरित करण्याबाबत Gr हा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या जी आरमधून आपण या वितरणाविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो Gr आणि या जी आरचा विषय तुम्ही इथे पाहू शकता. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत. डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट्स ट्रान्सफर असा याचा हा लॉंग फॉर्म आहे. तर तुम्ही पाहू शकता हा Gr दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर ही आहे या जी आरची प्रस्तावना. या प्रस्तावनेनंतर येथे शासन निर्णय देण्यात आलेला आहे. तर या शासन निर्णयामधील मुद्दा क्रमांक दोन आपण यामधील माहिती पाहणार आहोत. तर राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील या योजनेतील लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरिता उघडण्यात आलेलं जे स्वतंत्र योजनानिहाय बँक खातं आहे त्यामध्ये पुढील दिलेल्या रकान्याप्रमाणे निधी हा वर्ग करण्यात आलेला आहे. वर्ग करण्यात आल्याप्रमाणे हा निधी हा वितरित केला जाणार आहे. तर लाभार्थ्यांना सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं जे अर्थसहाय्य आहे ते डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर हे केलं जाणार आहे. तर तुम्ही पाहू शकता या शासन निर्णयामध्ये हा हे जे पेन्शन आहे या योजनेचं हे पेन्शन वितरित करण्याबाबत अशा प्रकारचा शासन निर्णय जो या जी आरमध्ये देण्यात आलेला आहे. तर ही आहे याविषयीची सविस्तर माहिती. म्हणजेच आता या सर्व योजनांतील लाभार्थ्यांना सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं पेन्शन हे त्यांच्या खात्यात आता जमा होणार आहे. तर ही होती माहिती या संदर्भातली सविस्तर.